राम सातपुतेंनी काढली मोहिते पाटलांची लायकी, भारत भालकेंचा फोटो दाखवत दाबली नस. लोकसभा निवडणुकीपासून रंगलेला मोहिते पाटील विरुद्ध सातपुते आता सामना आजही तेवढ्याच ताकदीनं लढवला जातोय. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी बीडचं पार्सल परत पाठवण्याची भाषा करत निवडणुकीपूर्वीच सातपुतेंना इशारा दिला होता. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर सातपुते यांनीही कडक भूमिका घेत मोहिते पाटलांना शिंगावर घ्यायला सुरुवात केली आहे. पंढरपुरात खासदार मोहिते पाटील यांनी राम सातपुते पराभूत आहेत असं विधान केलं होतं. सातपुतेंनीही तेवढ्याच ताकदीनं पलटवार केलेला आहे. राम सातपुते यांनी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून उत्तर दिलंय. त्या पोस्टमध्ये राम सातपुते यांनी म्हटलंय की काल खासदार धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले की माझा राम सातपुते पराभव आहेत. हो, मी माझा पराभव स्वीकारलाय. मी तर सामान्य घरातला कार्यकर्ता आहे. माझा पराभव थोडक्यात तेरा हजारांनी झाला. पण मोहिते पाटलांचा दोन हजार नऊला पंढरपूर विधानसभेत सदतीस हजार मतांनी दारुण पराभव झाला होता. स्वर्गीय भारतनाना भालके यांचा हा फोटो रोज बघत जा, म्हणजे तुमची खरी लायकी लक्षात येईल. धैर्यशील मोहिते पाटील यांनी पंढरपुरात बोलताना राम सातपुते हे पराभूत आहेत, पराभूत लोक विकास कामांमध्ये लुडबुड करत आहेत असं विधान केलं होतं. त्याला आज सातपुते यांनी प्रतिउत्तर दिलंय. त्यात त्यांनी मोहिते पाटलांची दुखरी नस दाबली असून पंढरपुरातील पराभवाची कट आठवण करून देताना त्यांची लायकी काढली आहे.